Hi guys, welcome to Kanchan vlog and creation. मैत्रिणींनो, तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. दिसायला अतिशय सुंदर आणि खास दिवाळीसाठी युनिक अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. दिवाळीमध्ये आपले घर सजवायला कोणाला नाही आवडत आणि अशी सुंदरशी दिवाळीसाठी खास अशी मॅट तयार केली तर घरातल्यांनाही देखील नक्की आवडेल आणि आपल्याला आनंद होईल तो वेगळाच. चला तर मग ना रांगोळी पुसण्याची झंझट, ना रांगोळी वेळेवर सणावारात काढत बसण्याची झंझट. आधीच आपण ही अशी सुंदरशी मॅट कशी तयार करायची, त्याचे मेजरमेंट काय आहे हे बघूयात. आपल्याला अशी सुंदरशी मॅट तयार करण्यासाठी लागणार आहे कॅनव्हास पेपर. ऑर्डरसाठी करणार असेल तर रेक्झिनचा वापर करावा. वाटी, सर्कल काढण्यासाठी झाकण, scale, pencil, scissor, B7000 glue, ऑर्डरसाठी करणार असेल तर glue gun, eraser, measuring tape आणि मार्कर. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सुंदर सुंदर अशा कलरमध्ये तुम्हाला लागणार आहे फरची ऊल. तर आता सामानाची लिस्ट आपण बघितली आहे, सामानाची जुळवाजुळव करून झाली आहे. आता डिझाईन कशी ड्रॉ करायची ते आपण बघूयात. तर डिझाईन ड्रॉ करण्यासाठी मी सर्वप्रथम आधी एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्यामध्ये एक ताट घेऊन त्या आकाराचा एक सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मी ताट ठेवून त्याचाच बरोबर असा मापाचा सर्कल ड्रॉ करून घेत आहे. हीच डिझाईन तुम्हाला जर फुटामध्ये कशी काढायची हवं असेल तर 1 फूट, 2 फूट किंवा 3 फूटमध्ये तुम्ही मधला सर्कल तयार करू शकता. त्यासाठी तेवढ्याच मापाचा स्क्वेअर आखून त्यामध्ये सर्कल काढून घ्यावा आणि मी पुढे जशी डिझाईन ड्रॉ केली आहे त्याप्रमाणे करावी. आता इथे सर्कल काढून झाल्यानंतर मी सर्कलचा मिडल काढून घेतलेला आहे. मिडल काढून कुठलीही डिझाईन्स केल्यामुळे आपली डिझाईन एकदम पॅरलल आणि परफेक्ट येते. तुम्ही बघू शकता मी एक सर्कलचा मिडल काढून घेत आहे. आता आपल्याला मिडल भेटला की त्यामध्ये मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लाईन्स ड्रॉ करून घेत आहे. या लाईन्स ड्रॉ करून घेतल्यामुळे आपण जी डिझाईन क्रिएट करणार आहोत किंवा मध्ये जे हाफ सर्कल काढणार आहोत ते आपले सगळे एकसारख्या साईजमध्ये येतात. आपल्याला डिझाईनचा प्रॉपर अंदाज येतो.
लाईन्स ड्रॉ करून झाल्या की मध्ये मी एक सर्कल काढून घेत आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचा सर्कलमध्ये ड्रॉ करू शकता. ह्याच्यापेक्षा छोटा किंवा मोठा करून आपल्या स्वतःच्या आवडीने क्रिएशन करू शकता. आता ज्या लाईन ड्रॉ करून घेतल्या आहे त्यामध्ये बरोबर बसणारी अशी मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याने हाफ सर्कल काढून घेत आहे. तुम्ही जर मोठी डिझाईन घेतली तर त्याबरोबर आपण जे लाईन ड्रॉ केले आहे त्यामध्ये बसणारा असा वाटीचा आकार घेऊन त्याने डिझाईन ड्रॉ करू शकता. इथे आता आपले डिझाईन ड्रॉ करून झालेले आहे. आपण त्याला कुठल्या कलरने रंगसंगतीने डिझाईन क्रिएट करणार आहोत याचा आधीच एक साईडला आराखडा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पटापट असे छानसे असे कलर्स लावता येतात आणि आपली डिझाईन अतिशय सुंदर दिसते. आणि पुढे दिवे कसे बनवायचे हे सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण दिवे ड्रॉ करण्याची अतिशय सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तुम्ही त्याप्रमाणे दिवे ड्रॉ केले तर तुम्हाला एकदम इझी होईल. आता डिझाईन क्रिएट करण्यासाठी मी सर्वप्रथम हाफ जे सर्कल आपण ड्रॉ केले आहेत त्याला लाईट ग्रीनमध्ये फरशी ऊल लावून घेत आहे. कोणतीही डिझाईन क्रिएट करताना आधी बॉर्डर लावून घेतल्यामुळे आपल्याला मधले फिलिंग करायला इझी होते आणि आपली डिझाईन देखील सुंदर दिसते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता जसे जशी आपली मॅट तयार होत आहे तसं तसं डिझाईनला अतिशय सुंदर असं लूक येत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडत्या रंगसंगतीमध्ये अशी सुंदरशी मॅट तयार करा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
तर मैत्रिणींनो, इथे आपली सुंदरशी अशी मॅटची मिडलची डिझाईन तयार झाली आहे. आता ती कशी कट करायची ते बघूया. डिझाईन कट करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे, कारण चुकून एक्स्ट्रा कटिंग झाले तर आपली एवढी मेहनत वेस्ट जाऊ शकते. त्यामुळे मी डिझाईन कशी कट करत आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये दाखवलेले आहे. सुंदरशी आपली मध्ये ठेवण्यासाठी मॅट तयार झालेली आहे. आता दिवाळीची डिझाईन असल्यामुळे सुंदरसे असे दिवे कसे क्रिएट करायचे ते आपण बघूया. दिवे तयार करण्यासाठी आपण आधी जे जे साहित्य वापरले आहे त्याचप्रमाणे सर्व साहित्याची आपल्याला आवश्यकता आहे. तर चला बघूया सुंदरसे असे दिवे कसे क्रिएट करायचे. दिवे क्रिएट करण्यासाठी सर्वप्रथम मी एक कॅनव्हास घेतला आहे आणि कॅनव्हासवर एक प्लेट ठेवून त्याचा मी सर्कल ड्रॉ करून घेत आहे. सर्कल ड्रॉ करून झाला की आपण आपल्या सर्कलचा मिडल काढून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. माझी रेग्युलरची ऑर्डर आहे, त्यामुळे माझ्याकडे हे दिव्याचं ट्रेसिंग रेडी आहे. तरी मी तुम्हाला इथे कसं काढायचं हे डिझाईन समजण्यासाठी परत डिझाईन त्यावर ड्रॉ करून दाखवत आहे. एक सर्कल काढल्यानंतर त्याचा मिडल करून मी एक स्ट्रेट लाईन तयार करून घेत आहे. त्यानंतर आपण उभी आणि आडवी मिडलची एक बेस लाईन तयार करून घ्यायची. अशा बेस लाईन तयार करून डिझाईन क्रिएट केल्यामुळे आपली डिझाईन परफेक्ट मापात येते. बेस लाईन तयार करून झाल्यानंतर दिव्याच्या शेपचा आकार मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ड्रॉ करून घेतला आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने डिझाईन ड्रॉ केली म्हणजे तुमची डिझाईन एकदम पॅरेललमध्ये येईल. सगळे शेप एकसारखे आकारात येतात. आता मिडलपासून बरोबर एक हाफ सर्कल आणि दुसऱ्या साईडून बरोबर हाफ सर्कल मी ड्रॉ केला आहे आणि नंतर डिझाईन थोडी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे सुद्धा हाफ सर्कल मी करून घेतलेला आहे. आहे की नाही सोपी पद्धत? अशा पद्धतीने तुम्ही छोट्या मोठ्या सगळ्या साईजचे दिवे ड्रॉ करू शकता. आता मी हे जे बेसचं पॅटर्न आहे ते कार्बन पेपरने ट्रेस करून घेत आहे, कारण माझी रेग्युलरच्या दिव्याची ऑर्डर आहे आणि हा माझा बेस सेट आहे. त्यासाठी मी तो त्याच्यावरच दिवे न तयार करता कार्बन पेपरने डिझाईन आधी ट्रेस करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हीसुद्धा एकदा डिझाईन अशी हाताने ड्रॉ करून ठेवली की त्याचे पेपर पॅटर्न बाजूला ठेवावे, म्हणजे पुन्हा पुन्हा तुम्हाला डिझाईन ड्रॉ करत बसण्याची गरज नाही. आणि तुम्हाला एखादी ऑर्डर आली तर ऑलरेडी तुमच्याकडे डिझाईन रेडी असल्यामुळे तुमचे काम फटाफट होईल. आता तुम्ही बघू शकता आपले इथे पॅटर्न ड्रॉ करून रेडी आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे असेच तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 8 दिवे तयार करून घेतले आहे. तुम्हाला हवे तर 6 दिवे किंवा 2 दिवे देखील तयार करून तुमच्या रांगोळीचे प्रेझेंटेशन करू शकता. मी इथे या मॅटच्या बाजूला 2 दिवे ठेवून आपली रांगोळी कशी दिसेल हे सुद्धा तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही 2 दिवे, 4 दिवे किंवा 6 दिवे किंवा 8 दिवे ठेवून तुमच्या रांगोळीचे प्रेझेंटेशन करू शकता.
हो मैत्रिणींनो, तुम्ही देत असलेल्या व्हिडिओच्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक तुमचे आभार. तुमच्या प्रतिसादामुळे मला नवनवीन व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळत आहे. आणि विशेष म्हणजे लवकरच दिवाळी येत आहे, तर त्यासाठी आपल्या जवळचे उद्योगधंद्यावाले किंवा असे घरगुती उद्योग करणाऱ्या लोकांकडून वस्तूची खरेदी करा. स्वदेशीचा वापर करूया, छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांना हातभार लावूया आणि देशाचा विकास करून दिवाळी आनंदात साजरी करूया. म्हणजे आपल्या देशाचा पैसा आपल्या देशातच राहील आणि त्याचा फायदा आपल्या सर्व नागरिकांना होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली आणि अजून कोणत्या कोणत्या डिझाईन्स तुम्हाला हव्या आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन अशा क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा, भरपूर मजा करा, नवनवीन क्रिएशन करा आणि नुसते क्रिएशन करू नका तर सेलिंग करून नफाही कमवा. Bye bye, happy Diwali to all.